नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे त्वरित द्या, सामाजिक कार्यकर्ते शैलेश कावळे यांची मागणी. जुलै ऑगस्ट 2024मध्ये अवकाळी वादळी पाऊस व पुरामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या जरी जाहीर करण्यात आल्या असल्या तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. शासनाने त्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शैलेश देवचंद कावळे यांनी तहसीलदार Lakhandur मार्फत राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. माहे जुलै ऑगस्ट 2024मध्ये झालेल्या पावसामुळे Lakhandur तालुक्यातील शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झाली होती. या संदर्भात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी प्रत्येक गावांची पीडित शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून जाहीर करण्यात आल्या. मात्र 6 महिन्यांचा कालावधी लोटला तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. केवळ KYCच्या नावाखाली शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे. शासनाने शेतकऱ्यांचा अंत न पाहता त्वरित पैसे जमा करावे अशी मागणी शैलेश कावळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी Lakhandur तहसीलचे नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी शेषराव लांडगे, रुचित वकेकार, प्रफुल्ल रामटेके, आविष्कार राऊत प्रामुख्याने उपस्थित होते.
नमस्कार, मी शैलेश देवचंद कावळे, सामाजिक कार्यकर्ता. त्वरित जुलै ते ऑगस्ट 2024मध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे व पुरामुळे शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाली. त्या नुकसानीची मदत म्हणून राज्य शासनाने 27,000 रुपये हेक्टरी मंजूर केले. शेतकऱ्यांच्या याद्या प्रसारित झाल्या. यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्या शेतकऱ्यांना KYC करणे होते. परंतु त्वरित शेतकऱ्यांनी KYC केले, परंतु 1 ते 2 महिने लोटून गेले तरी पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाही. आज आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार यांना माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत निवेदन दिले. तेव्हा आमच्या निवेदनाची माननीय महोदय दखल घेतील आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करतील असे आम्हाला विश्वास आहे. तसेच काही शेतकऱ्यांचे नाव आले नाही किंवा चुकीने वगळले असतील अशा शेतकऱ्यांचे नाव यादीत समाविष्ट करावे अशी माझी महसूल विभागीय यांना विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.